तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पहिला दाबा, नक्की तुम्हाला नोटिफिकेशन आणि ब्लॉग टाकले टाकले. आणि तुम्ही चॅनलला नुसत्या व्हिडिओ नका बघू, सबस्क्राईब पण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ब्लॉग आल्यावर समजतील. बरोबर ना रे की? हो. बघा बाई, मॉनिटरचं व्याज लावले बाई, मॉनिटर हे झोपला. या अनुज नाही काय गीत मग 31 स्पेशल आज?
काही ना, हॉटेलवर थांबायचं आपण.
हॉटेलवर मग जाऊ जे रच्चे गावात जाऊ, मग काहीतरी बनवू, टेन्शन नको जाऊ. हां ठीक आहे. आता मी चालले कॉलेजला, प्रॅक्टिकल आहे बघा 31च्या दिवसाला.
फुल पार्टी काय?
चला दे पावडर आणशील, पावडर आणायला सगळे हो याला.
दे मग पावडर जराशी.
ए बाबा ए जाऊ, चला आता कॉलेजला, नंतर भेटा. फोन नको तसंच माझी तू कला करून आज मकर संक्रांत आली, तुम्हाला दाखवीन मकर संक्रांतचा ब्लॉग बनवीन. अशा पतंग कापतो ना रे आपण घुसून घुसून डेंजर. चला जाऊ आता कॉलेजला.
2 hours later.
आता आम्ही चाललोय किंकालीला, लक्ष नाही दे ना. चला आता जाऊ अड्ड्यात, बघू काय काय आहे. छोटे सिंबाचा आणि फायरचा फेरा केला खूप जोर. छोटे सिंबाचा आणि फायरचा फेरा केला. गाडी एक नंबर पडवली. मला जराशी व्हिडिओ भेटले तुम्हाला पाठवण नंतर नक्कीच. चला जाऊ आता अड्ड्यात, बाबाचा आणि वारक्याचा पहिलाच गेले पोहोचू. चला आता बाय बाय. आता अड्ड्यात पोहोचल्या मस्त पैकी. हा बघा आपला नवीन छोटा सिंबा सई पालाला फायरला वाढून थोडासा, आणि हा फायर असा, आणि हा शंभू हा बघू शकता शंभू बघा. हा सगळे बैलां पण आवडतल्या 4111. आणि इकडे सिम्बा हा बघा छोटा सिम्बा माझ्या लात मारी. आणि या साईडला आपला बजा बजरंगी बघू शकता. हो आता जस्ट अड्ड्यात पोचल्या. आणि इकडे कटप्पा असा बघा कसा बसले ना सगळी जण, कसा काम होणार आहे बाई डेंजर. हो गो गुड्डू शेट. हा
फायर आणि सिंबाचा फेरा झाले.
बारी पळाली ना गाडी. इथं बारक्या बारक्या बजाला पेरा आहे वाटतं आज याचा मस्त पैकी. बजा आणि बजरंगी आणि रायफल. बघूया गाडी कशी पलन. बाई मरतो तो डेंजर. यो बघा कसा बघतच बसले. वा हो मरतो तो, त्याच्या रंग जाणार बजा. शर्यत जमले बजाची आणि रायफलची मस्त पैकी. आणि चला जाऊ आता बैलाचं तोंड धुवून घेतो बारक्या मस्त पैकी. आणि रायफल
तुला बरं नाही मारत तो.
हो ना, बारक्यालाच ना मारीत, सगळ्यांना मरतो ना रे.
सगळ्यांना.
तुला ना मारत, ठीक आहे.
हे पुरा मागे नाही पुरे.
श्री वर्यता प्रसन्न गजानन सुदाम शेठ कटेकर आरोही समीर शेठ कटेकर भंगारपाडा यांना या ठिकाणी जोड झाला. श्री खिडकाळेश्वर प्रसन्न आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी वसंत करा घरात खिडकाळी ताबडतोब आपल्या तयारीला लागा.
आई जी सुट्टी आहे, आपण सुट्टीवाल्या खाली. आज जेवढा गार्डन आहेत काकी बोनिवलीला पण अड्डा आहे आणि तसाच एक तर बजरंगी आहे आणि तो रायफल तिकडे. आणि बघू शकता सुट्टी भारी आहे एकदम. आता इथून गाड्या सुट्टी ना आपल्या नंतर. चला बघूया मस्त इथे आपण पुढं जाऊ व्हिडिओ काढायसाठी. आणि चला ठीक आहे, चलो बाय बाय, बाद में मिलते. इथं बघ ना आता तो मामा गेला लाजून. इकडे बघा सगळे आहेत आणि आपली गाडी आता जस्ट सुटन
गाडी बघायला थांबले आम्ही कौशी.
ना, आता गेले तीन गाड्यानंतर सुटन. मारी महिन्याचा मालक.
धन्यवाद.
बजरंगीची गाडी सुटली. बघूया काय होतं.
तेव्हाच आहेत ना.
बजरंगी.
बजरंगीची गाडी तर पडली, जाऊ द्या, हारजीत तर होतच राहतं शर्तीन, तेवढा काय नाही, कधी हारतान कधी जिंकतात, तेवढा काय नाही. आता आपल्या शंभूची पण शर्यत जमले, शंभू आणि अरे आता नाव का, नाव का पिस्टन, फाडक्याचा पिस्टन आणि शंभूची. हो काय निरंजय भाई, हो डेंजर. चला.
बक्षीस दोन बादल्या अर्धा रोणार 6,000 रुपये रोख मिळवले आहेत. तसं आई गावदेवी प्रसन्न कैलासाई सुरेखा दगडू चिकूकर खार्डी फक्त साहेब डावी बक्षीस दोन बादल्या.
चल. आणि पिस्टनला झोपलेला आहे आणि मामा आहे, मामा.
मामानी जोकर आणि रायबा आणले.
कुठं?
जोकर रायबा तिकडे.
हो, तिथं आहे. जोकरची गाडी सुटली बघा.
कृपया इथल्या ठिकाणी भांडण करू नका. हा रिक्षा परमिशन आहे, तुम्हाला रिक्षा परमिशन मिळायला लागेल, याची लक्ष द्या.
मागे राहिली ना.
तुम्हाला रिक्षा परमिशन आमचा रिक्षा परमिशन मिळायला लागेल याची लक्ष द्या. आणि आणि गाडी सुटली बघा.
गाडी गाई शंभूची गाडी सुटली.
जोरात आवाज
चुप रे, चुप, पहिला नको बोलू बाई.
लागलीच पाहिजे.
बघा.
शंभू.
चौथा दोन्ही गाडी मालकांनी आपल्या मंदिरावरून नेम घेतलेला आहे आणि धागावी आपल्या एक नेम आहे ज्याचा तोंड लागला लागेल.
शंभू. शंभू. शंभू, शंभूची गाडी जिंकली. शंभू एक नंबर.
आपल्या पेंडिंग बघा, पेंडिंग सांगतो, पेंडिंग आता.
सही.
आता पेंडिंग.
थांबा थांबा थांबा, पहिला थांबा. गुलाल लाव गुड्डू, गुलाल लाव. मस्त.
बोला बोला बोला.
वा. हो, अंतरानच निघली.
वा शंभा.
ए मी पण टाकीन इंस्टाला. वाटतं शंभूचा पहिला गुलाल मुंबईमध्ये.
झाला, आता मालकाला पण त्याची मजा येईल आता काय नाही.
पहिला गुलाल मुंबईमध्ये तर कसं वाटतं?
पहिला गुलाल आहे. एक गाडी पडली आपली मोठी, पडून दे. अर्धी तर प्रत्येकाची याच्यात आहे, तेवढं टेन्शन नाही घ्यायचा.
हारजीत तर होतच, राहू दे. पण शंभूचा मुंबईमध्ये पहिला गुलाल झाला. आणि पिस्टन आता दुसरा का?
आणि अख्खी जिम्मेदारी ड्रायव्हर असते. ड्रायव्हर गाडी हाकलं तेव्हा बैला नीट पळतात.
अरे दादा, पण पहिले एक गोष्ट सांगतो, रोशन दा आपल्या एकदम एक नंबर, रोहन दा एक नंबर, आपला भाऊ मोठा भाऊ सारखा आहे, असा काही विषय नाही.
रोहन दादा.
पण दुसरा ड्रायव्हर येत होता, पण गाडी म्हणजे मी छोटा दिसतो ना, तर गाडी लय मोठे होते.
हा,
तर माझा आता मी घोराबैलची टेक्निक हाकलून दादाची गाडी हाकलली, मला लय आनंद.
तर गाडी कशी पळाली एकदम?
दादा गाडी एक नंबर होती आपली, दादाची गाडी म्हणजे तर एक नंबरच.
तर आता आपले दोन्ही वासरांचा फेरा द्यायचा, घरच्या वासरांचा, शंभू आणि घरचीच वासरं आहेत दोन्ही पण. त्याच्या शंभर तूच गाडी हो बस.
हो दादा, हो हो, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, चल.
गणपती बाप्पा.
मोरया.
बाबाला माकुला ना.
वाटतं शंभू जिंकल्याबद्दल?
आनंद वाटतो. एक गाडी पडली त्याच्यामुळं जरा बरोबर नाही झाला.
जाऊ द्या, अर्जित तर होतं त्याच्यान.
पहिली गाडी जिकायला पाहिजे होती आम्हाला नवीन वर्षाची, तर दुसरी गाडी.
शेठ, कसं वाटतं तुमचा शंभू बैल जिंकल्याबद्दल?
धन्यवाद. चांगला वाटत, चांगला वाटतं.
धन्यवाद काला धन्यवाद.
कसा बसले
चांगला वाटतं. घसा बसला. मग आपला पहिल्या बजरंगीची गाडी पडली, काय वाटतं तुला? जाऊ द्या, अर्जित सुतांग गाडी झाली, पण अर्जित तो होतच राहते, त्याच्यात काय नाही.
सुतान गाडी झाली.
मग बनणार सिद्धार्थ.
बरोबर.
तर ठीक आहे,
हा ठीक आहे.
बैला भरली आपली, घरी जाऊ मस्तपैकी. सगळे आहेत बघा. तर बैला भरताना आता ठीक आहे बघा. भाई फर्स्ट टाइम शर्तीनं आले, आवरा घाबरतं नाही हो, बघायलाच नको, डेंजरच. तर चला आता जस्ट घरी पोचलो मस्त की फ्रेश बिश हो, आंघोळ करून मग हॉटेलवर जाऊ. आज आहे 31st, तर काय काय बनवून खाऊ नंतर बघूच तुम्ही, बघाच नक्की. तर पोचलो घरी, गीत कुठं आहे काय माहिती आहे.
2 hours later.
आता आल्या हॉटेलवर मस्त की फ्रेश बिश झाला, आंघोळ बिंघोळ केली, खाला बिला, आणि इकडे आलो हॉटेलवर. हे बघा असा हो भाई बॅनर बनवतो बॅनर. आता आणि हॉटेलवर बघा गर्दी आहे आता जरा थोडीशी, जेवढे पण नाही, लाईट लाईट.
जमत तरी.
आणि नक्की आपल्या हॉटेलला व्हिजिट करा, बेडेकर नगरलाच आहे ना रे?
नाही, मसोबानगर म्हणजे बेडेकरच्या जवळ, श्री हॉटेलच्या जवळ.
श्री हॉटेल, श्री हॉटेल लोपराच्या पुढं नक्की व्हिजिट करा. ते आपली ऑर्डर मरते आणि एकीकडे टेस्ट पण करतो बारके. इकडे बघा सूप बनवलं येतले बाबो. आणि इकडे अंकल पण ऑर्डर मारतं. एवढे अरे मी तुला शोधता बाई, मला वाटलं पळालास का तू?
मी इथं होतो.
अरे
नाही, असा कसा पळून जमल? आज गर्दी बघा, गर्दी आहे.
कुठे आवरे गर्दी आहे रे, आवरे शिकतय.
मग होती, आता कमी झाली जरा.
ठीक आहे चल. आईस्क्रीम खायला आल्या. विकास बोल काहीतरी.
काय बोलू,
याचा आवाज बसले. हो बस, हो बस.
काय बोलू, लय भारी.
आईस्क्रीम कशी आहे?
ये शर्तीन किती रे, किती या पिलस तुम्ही? एक नाही, किती या पिलस सांग. 9 थंड्याचा ग्लास ते ऍपल ज्यूस आणि अख्खी बिसलरी भरून आणलेली ना रा जरा मिनी बघले. हो, तुला कोण बोलला? हो, का बोलला?
मजा येते मजा.
नाही, मजा नाही. इकडे बघा, हे बघा आईस्क्रीम खायला. हो, हो भाई, हो, हो, जोर पण घेतली लगेच तो चमचा पडला शेवटी. तर काही चला आता हॅपी न्यू इयर तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या इंस्टा आणि युट्यूब फॅमिलीला. आणि इथे परफेक्ट 12 वाजलेत. 2025ला तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
डांगरे वाजले पण दिसलेच नाही.
हे बघा नाचतान भाई, happy new year, happy new year, happy new year.
Happy new year भाऊ.
Harsha, happy new year, happy new year. चलो, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
Happy new year.
Happy new year. तुझा आवाज आता निघत, याचा आवाज आता निघत. Uncle, happy birthday, happy birthday बार. चला, अंकलचा बर्थडे आहे. Uncle, happy birthday, happy birthday. Thank you बोलो. इंग्लिश सीखने जाओ अभी स्कूल में. चलो काटो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear uncle, happy birthday to you.
Happy new year, happy new year सगळ्यांना, हॅपी न्यू इयर.
मामा, हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला हा 2025 सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा.
बेटा क्यों फोटो निकाल रहा है? सीधा निकालना बाहर मेरे.
अंकल रुको, खिलाओ मत, रुको रुको. एक मिनट. आज विमल का स्मेल आ रहा है उसमें. एक पान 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 के का पान के विमल बोलतो मी पण.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.